श्री स्वामी समर्थ. मी DR.snehal Ravindra ghuge. अ, गौरी पालवेच्या प वडिलांशी बोलणं झालं. एस आय टी स्थापन झाल्यानंतर त्यांना थोडासा आधार भेटलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा एस आय टी स्थापन केली त्यांना अ, थोडासा आधार झालेला आहे तिच्या आईवडिलांना. आणि काकांचं हेच म्हणणं आलं की अ, बाळा तू जशी बोलतीये तसंच माझ्या गौरीने समोर येऊन जर तिच्यावर झालेला अन्याय किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर ओपन केल्या असत्या तर आज ही वेळ आली नसती. त्याच्यामुळं मी सगळ्या महिलांना, सगळ्या लेडीजला, सगळ्या मुलींना हे सांगू इच्छिते, तुम्ही कोणाच्याही दबावामध्ये येऊ नका. जर तुमचा जीव गेला तर कुणाचंही काही जात नाही. फक्त ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय ना, ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, जे आपले रक्तातले नाते आहेत जवळचे, जिथून आपल्या आयुष्याची सुरुवात झाली, फक्त त्याच लोकांना या गोष्टींचा फरक पडतो. बाकी कुणाचं काहीही जात नाही. चार दिवससुद्धा लोक रडत नाहीत, कुणाचं काहीही जात नाही. त्याच्यामुळं आपल्याला ज्याने जन्म दिलाय त्या आईवडिलांसाठी जगा. तुमच्यावर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, समोर या, सगळ्यांना सांगा, सोशल मीडियावर या, सांगा की माझ्यावर काय अन्याय होत आहे. शंभर टक्के लोकांपैकी दहा टक्के लोकं तरी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतील. पण तुम्ही जर टॉर्चर सहन करीत राहिला, तुम्ही जर दबून राहिलात तर हे लोकं तुम्हा तुमच्यावर अजून अत्याचार करतील. मी पण हे सगळं सहन केलं, मी पण सगळं टॉर्चर सहन केलं, पण आज कुठेतरी जेव्हा माझा लिमिट क्रॉस झालं टॉर्चर सहन करण्याचं, त्यावेळेस मी तुमच्यासमोर आली. आत्महत्या हा पर्याय नाही आहे कोणत्याच गोष्टीला आणि आत्महत्या कुणाच्याही साठी करायची नाही. जो आपल्या आयुष्यामध्ये लग्नानंतर आलाय, चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्षासाठी जो व्यक्ती आलेला आहे, पंधरा वर्ष झाले असतील तुमच्या लग्नाला, पंधरा वर्षापेक्षा पण जास्त तुमच्या आईवडिलांनी, तुमच्या आईने तुम्हाला पोटामध्ये वाढवलंय, त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, त्या व्यक्तींना त्रास होतो. ह्या नराधमांना काहीही फरक पडत नाही. तुम्ही गेलात, दुसरं लग्न करताना ते त्यांचं त्यांचं आयुष्य जगतान, पण अशा फालतू लोकांसाठी बिलकुल स्वतःचा जीव द्यायचा नाही. जर ते त्रास देत आहेत, समोर या, सगळ्यांना सांगा. सोशल मीडियाला भिवू नका, कोणी काही करत नाही. दोन चार लोकांच्या निगेटिव्ह कमेंट्समुळे तुम्ही खचून जायचं नाही. तुमच्यावर झालेला अन्याय ओपन करायचा, इज्जत वगैरे काही नाही. जर तुमचा जीवच गेला तर तुमच्या त्या इज्जतीला काय करता तुम्ही, त्या आईवडिलाच्या इज्जतीला काय करता तुम्ही? समोर या आणि कुणाला तुमची हत्या करूपर्यंत त्यांना झाकण, त्यांच्यावर झाकण टाकण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा एक लिमिट क्रॉस होते, सहन करतात, प्रत्येक मुलगी सहन करते, आपला स्वतःचा संसार वाचवण्यासाठी प्रत्येक मुलगी प्रयत्न करते, पण जेव्हा एक लिमिट क्रॉस होते, जेव्हा तिची मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ, तिच्या पूर्ण फायनान्शियल हेल्थ, सगळ्या गोष्टींवर जेव्हा अफेक्ट होतं आणि एक लिमिट क्रॉस होतो, त्यावेळेस मुलींनो बाहेर या.
ह्यांचं टॉर्चर सहन करू नका, इज्जतीला भिवू नका, समाजाला भिवू नका. आईवडिलांना सांगा की जर मी तुम्हाला इम्पॉर्टंट असेल तर मला ह्यांना ह्यांच्या सगळ्यांचे चेहरे, या लोकांचे चेहरे मला ओपन करू द्या सगळ्या समाजासमोर. आणि बिलकुलही घाबरायचं नाही. तुम्ही मुली आहेत आणि मुलीमध्ये जी सहनशक्ती आहे, जी कॅपॅसिटी आहे आणि ह्या सगळ्यांविरुद्ध लढण्याची जी ताकद आहे लेडीजमध्ये, ती कोणत्याही पुरुषामध्ये नाही आहे. आणि सगळेच पुरुष तसे नसतात. काही ठिकाणी पुरुषांनासुद्धा त्रास होतो, पण या याचा अर्थ असा नाही आहे की प्रत्येकच पुरुष तसा असतो किंवा प्रत्येकच लेडीज तशी असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर अन्याय होत असेल, बाहेर या आणि तुमच्या अन्यायाविरुद्ध लढा. कोर्टामध्ये जाऊन दहा दहा वर्ष टॉर्चर होण्यापेक्षा सोशल मीडियावर ह्यांचे चेहरे ओपन करा, तुम्हाला नक्कीच न्याय भेटेल. आणि खरंचच या जगामध्ये आहेत असे लोक, शंभर टक्क्यापैकी दहा तर टक्के लोक असे आहेत जे तुम्हाला मदत करण्यासाठी समोर येतील. फक्त घाबरायचं नाही, समोर यायचं. आपला जीव महत्त्वाचा आहे, बाकी काही महत्त्वाचं नाही.